जिल्ह्यात शंभर दिवस शंभर शाळा उपक्रमांतर्गत रस्ता सुरक्षा जागृतीचे यशस्वी आयोजन. कोल्हापूर दिनांक सतरा. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या अंतर्गत कोल्हापूर जिल्हा प्रशासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांपैकी शंभर दिवस शंभर शाळा हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला जात आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूरमार्फत या उपक्रमाची अंमलबजावणी केली जात आहे. या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील किमान शंभर शाळा व महाविद्यालयांना भेटी देऊन विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत प्रबोधन करण्यात येत आहे. यामध्ये हेल्मेटचा वापर, रस्ता चिन्हे व इशारे, अपघातग्रस्तांना मदत करण्याचे महत्त्व, पादचारी, सायकलस्वार आणि शालेय बस सुरक्षेचे नियम, सुरक्षित वाहन चालवण्याचे कौशल्य, वेगमर्यादा व मद्यप्राशन प्रतिबंध आदी बाबींवर भर दिला जात आहे. आत्तापर्यंत या उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील पंधरा शाळांना भेटी दिल्या असून सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रकांत माने व नीता सूर्यवंशी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन निरीक्षक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांची रस्ता सुरक्षा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. शाळा प्रशासनामधून या कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळत असून कार्यक्रमाला सरासरी पाचशे ते सहाशे विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. जुलै दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत जिल्ह्यातील विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृतीसाठी भेटी दिल्या जाणार असून एकूण किमान शंभर शाळा, कॉलेजमधील विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेविषयी माहिती देण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये रस्ते सुरक्षेविषयीची जागरूकता वाढेल, वाहन चालवताना दक्षता बाळगली जाईल आणि भविष्यात जिल्ह्यातील अपघातांचे प्रमाण कमी होण्यास निश्चितच मदत होणार आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.